मिटमिटा ते तिसगाव रोड या ठिकाणी 2 ते 3 किलोमीटरवर two wheeler motorcycle MH 20 CC 9142 अपघात घडला. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही.
गाड्या पा, गाड्या पा, चला साळे पाटील.
आता शोरूमला गेले तुम्ही? काय गप्पा हाणू राहिले काय?
नमस्कार, आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मिटमिटा ते तिसगाव या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी दोन वाहनाचा अपघात झालेला आहे. एक टू व्हीलर मोटरसायकल म्हणजे बाजूला उभी असताना दुसरी एक फोर व्हीलरवाली गाडी नंबर MH 20 GV 7752 ही गाडी त्या साईडनं येऊन दोन्हीचा अपघात झाला.
नाही नाही,
एक मिनिट, परंतु सुदैवाने इथं कोणालाही जखमी झाली नाही किंवा जीवितहानी झालेली नाही आहे. गाडीचे मालक सुद्धा आपल्या सोबत या ठिकाणी आहे आणि टू व्हीलरचे मालक सुद्धा या ठिकाणी उभे आहे. भाऊ नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. सुनील कसबे.
<clears throat> तुम्ही गाडी या साईडला उभी होती, तुम्ही लगेला थांबले होते.
हा, मी लगीला थांबलो होतो, गाडीवर होतो. हा, ती गाडी तिकडून आली जोरात, तर इकडं साईडने एक गाडी आली, तर ते त्यांनी आमच्या गाडी उडून इकडे आमच्या गाडीला हे झालं, धक्का लागल्यामुळे आमची गाडी रोडच्या खाली गेली.
हां, धक्का मग
ती गाडी दोन पलट्या मारून खाली गेली.
ठीक आहे. कोण आहे गाडीचे मालक इथं? हां बोला, नाव काय तुमचं?
मी ॲडव्होकेट
अरे सरदार. तर ह्या गाडीचा ह्या अपघात झाला त्यावेळेस तुम्ही कुठं होते?
गाडीबद्दल
हां
समोरून येणारी गाडी फार वेगात होती.
हां
टू व्हीलर जी आहे, टू व्हीलर पलीकडे रस्त्याच्या कडेला उभी होती.
हां,
आमची गाडी चालली असताना त्याचा भयंकर वेग पाहून आम्ही रस्त्याच्या खाली गाडी घेतली, पण तो जास्त त्याने हुल मारून गाडी पुढे निघून गेली. आमच्या गाडी पलटी खाऊन खाली गेली. किती वाजता पुढे? साधारणतः अडीच तास, अडीच तीन, 2:45.
2, 2:30, 3, 2 2:30च्या दरम्यान हा अपघात झाला. परंतु सुदैवाने या ठिकाणी जीवितहानी झालेली नाही आहे.
जीवितहानी झाली नाही.
आणि विशेष म्हणजे गाडीचा वेग, ए भैया
अरे खाली कस काय गेली ती?
जाणार असं गाडी मालकांना सांगण्यात आलं की
थोडं कुठून टाका.
गाडीचा वेग हा फास्ट होता असंही गाडी मालकांनी सांगितलं. UCN news साठी LV Pawar, नमस्कार.
समोरून येणाऱ्या गाडी.